खडकवासला कालवा पाणी संघर्ष कृती समितीच्या वतीने जे इंदापूरमधलं आहे त्यांच्या वतीनं पुण्यातील सिंचन भवन या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येते. आपण बघतो की या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे ते शेतकरी सहभागी झाल्याचं दिसून येतंय. खडकवासला कालवा पाणी संघर्ष कृती समिती इंदापूर यांच्या वतीनं जे आहे ते उजनी धरणाचं जे पाणी आहे ते शेतकऱ्यांना बारामाही मिळावं या मागणीसाठी या ठिकाणी शेतकरी आंदोलन करतायत. शेतकऱ्यांना इंदापूरमधील जे शेतकरी आहेत त्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळावं यासाठी या ठिकाणी जे आहे ते शेतकरी आंदोलन करतात. आपण थेट शेतकऱ्यांशीच विचारूया त्यांच्या मागण्या काय आहेत. अ, दादा, आपण आंदोलन करताय, नेमकी आपली मागणी काय?
मागणी आमची असे सर, वास्तविक पाहता आमच्या इंदापूर तालुक्याला खडकवासला कॅनल धरणाची जी निर्मिती झालेली आहे ती केवळ आणि केवळ शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नासाठीच निर्मिती झालेली आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीला पाणी देऊन या राज्यातला, या देशातला शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे या उद्देशानं या कालव्याची आणि या धरणाची निर्मिती झालेली असताना काही दिवस, थोड्या दिवस ज्या वेळेला खडकवासला कॅनलचं कॅनलचं काम चालू होतं त्यावेळेला आम्ही लहान होतो आणि आम्ही आनंदानं उड्या मारत होतो की आमची शेती हिरवीगार होणार, ऊसाची पिकं येणार, द्राक्षी येणार, आम्हाला नगदी पैसे भेटणार, मग आम्ही गाड्या घेणार, बंगले बांधणार, माड्या बांधणार, आमच्या मुलांची शिक्षण होणार, आमच्या मुलांची लग्न होणार. पण या दुर्दैवी पाठीमागच्या विकास आघाडी ते साघाडी का बिघाडी सरकार होतं, त्या सरकारमधल्या त्या तत्कालीन जलसंपदा मंत्र्यानं, ते जयंत पाटलानं योजना मंजूर केली आणि तीच योजना अवघ्या पंचवीस तीस दिवसामध्ये नामंजूर केली. या भारत देशामध्ये इतिहासात लिहिणारी गोष्ट ही घडणार आहे. शेतकऱ्यांच्या मुळावर उठणारा मंत्री या महाराष्ट्र राज्यामध्ये जर कोण असेल तर ते जयंत पाटील, जलसंपदा मंत्री. त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. जगाच्या पाठीवर असा कुठे एखादा कायदा मंजूर केला आणि तो पाच पंचवीस दिवसामध्ये रद्द केला, साहेब अशी कुठं गोष्ट घडली का? कुठं गोष्ट घडली का? या शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी उन्हा तानामध्ये, पावसामध्ये अपरात्री कष्ट करतो आणि धान्य पिकवतो आणि धान्य पिकून या राज्यामधल्या, या देशामधल्या सर्व बांधवांना आपला तो धान्याचा पुरवठा करतो. परंतु राजकारण आणून राजकारणापायी हा आमचा जो शेटपळेगड येथला शेटपळेगड येथे उजनी धरणाचं उजनी धरणाचं जे पाणी, घाणेरडं पाणी या पुण्याचं येणार होतं ते शुद्धीकरण करून ते शेटफळगढे येथे टाकायचं आणि गेले त्या तिथून खाली साठ गाव्या साठ गावांचा प्रश्न आहे, त्या साठ गावांच्या शेतीचा प्रश्न.
हा सोडवला जाणार होता, परंतु दुर्दैवानं, आमचं दुर्दैव, शेतकऱ्यांचं दुर्दैव, या मंत्र्यानं, तत्कालीन मंत्र्यानं आमच्या घरादारावरून बुलडोजर फिरवण्याचं काम ते जयंत पाटलानं केलेलं आहे. त्याचा आम्ही धिक्कार करतो. आम्ही पाण्याचा प्रश्न आमचा जोपर्यंत हा शेतीचा पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत, आता ही आमची जवळजवळ साठ गावातली प्रमुख शेतकरी आलेले आहेत. आमचा शेतकरी समाज सगळा शेती बाळावरती काम करणार आहे, गोर गरीब आहे, ते काय सगळे येऊ शकले नाहीत, परंतु आज इथं आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करतोय. आणि इथून पुढं माझं या सरकारला सुद्धा नम्र विनंती आहे, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, आदरणीय शिंदे साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis साहेब आणि आदरणीय अजितदादा यांना आमची या शेतकऱ्यांची म्हणजे या इंदापूर तालुक्यातल्या कॅनालवरची, खडकवासल्या कॅनालवरची साठ गावांच्या शेतकऱ्यांची नम्र विनंती आहे की आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आमची जी उजनी धरणातून पाणी उचलून शेटफळगडे येथे टाकणारी योजना होती ती त्वरित रद्द केलेली योजना आपण मंजूर करावी आणि त्याला निधी उपलब्ध करून द्यावा आणि आमच्या शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळावं, एवढीच हात जोडून तुमच्या माध्यमातून या सरकारला नम्र विनंती करतोय.
आता आपलं हे उपोषण आज एक दिवसाचं असणार आहे, आणखी काय मागण्या आहेत तुमच्या? कारण उजनी धरण जे आहे ते इंदापूरसाठी महत्वाचं आहे, काय नेमकी अडचण येत आहे?
नाही, खडकवासला कॅनल जी निर्मिती झाली ती शेतकऱ्यासाठी निर्मिती झाली. पूर्वी पुण्याला पुणा लहान होतं त्यावेळेस प्रत्येक वाड्यात एक एक आड होता. ह्या खडकवासला कॅनलच्या ह्याच्यावर पुन्हा नव्हतं. पुर परत नंतर जसं पुन्हा वाढायला लागलं तसं पुण्याच्या पिण्याची माग म्हणजे पाणी वाढलं आणि शेतकऱ्याला पाणी कमी पडायला लागलं. मग हे ड्रेनेजचं पाणी आहे हे शुद्ध करून भीमेच्या पात्रातून शेटफळगडे येथे सोडावा आणि तेच पाणी खडकवासल्याच्या माध्यमातून म्हणजे शेतकऱ्याला मिळालं पाहिजे. पण हे न होता आता आता काय होतंय, जो मंत्री आहे, जो त्या पदावर आहे, तो काय करतोय, आपल्या तालुक्याचा बघतोय. आज इंदापूर तालुक्याची अवस्था वाईट झाली, इंदापूर तालुक्याला पाणीच नाही आणि बारामती तालुक्यात पाणी जातंय आणि मग हा दुजाभाव नकोय. हे जर आता असं होत असेल तर आम्हाला इथून पुढे संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. आम्हाला राजकारण वगैरे ते खड्ड्यात गेलं, मंत्र्याचा आम्ही विचार करत नाही. आम्हाला जर पाणी नाही दिलं तर आम्ही आमच्या तालुक्यात फिरून देणार नाही, एवढा इशारा आम्ही देतोय.
काय सांगाल दादा, आंदोलन करताय, पाणी मिळालं पाहिजे इंदापूरला, नेमकं काय अडचणी काय येत आहेत तुम्हाला?
आमच्या अडचणी नेमक्या अशा आहेत, तुम्हाला सगळं खाली बसा जरा एक मिनिट बसून सांगतो मी तुम्हाला. इंदापूर तालुक्यामध्ये प्रकल्प आराखड्यानुसार सुरुवातीला आमचा डिझाईन कमांड एरिया म्हणजे प्रकल्पामध्ये जो प्रकल्प केला त्या प्रकल्पामध्ये सिंचित लाभ क्षेत्र डिझाईन कमांड एरिया म्हणतो आमचं बत्तीस हजार हेक्टर होता आणि आमच्या वाट्याला इंदापूर तालुक्याला चार टी एम सी पाणी होतं. आज परिस्थिती अशी झाली, आमच्या आता आमच्याकडे आमच्याकडे सगळे पेपर आहेत सगळे, आमचा बत्तीस हजारावरचा डिझाईन कमांड एरिया आलाय पंधरा हजार हेक्टरवर, म्हणजे आमचं पाणी कमी झालं. आणि पाणी कमी झालं व्हायला कारण काय, दोन हजार तेवीस साली जी कालवा समिती झाली, माझ्याकडे प्रकल्प आहे, दोन हजार तेवीस साली जी कालवा समिती झाली या कालवा समितीमध्ये पुण्याचं जे पाणी आहे, पुण्याच्या पाण्याची रिक्वायरमेंट ही आठ पॉईंट तीस टी एम सी होती. हे बघा, आठ पॉईंट तीस टी एम सी पुणे शहराच्या पाण्याची टी एम ही पाणी आहे. या कालवा समितीचा अहवाल आहे आणि त्यांनी पाणी मागितलं की आत्ता जे पाणी मागितलंय पुणे शहराने, आत्ता पुणे शहराने पाणी मागितलंय साडे एकवीस पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी पाणी मागितलंय. आणि हे सगळं असताना आम्हाला जे पाणी मिळतं, आम्हाला पाणी मिळतं ज्यात खडकवासला धरण साखळीमध्ये टेमघर, पानशेत, वरसगाव आणि खडकवासला ह्या चार धरणाचं पाणी मिळतं. ह्या चार धरणाचं पाण्याची कॅपॅसिटी किती, साडे एकोणतीस टी एम सी पाणी. मग आता मला एक सांगा तुम्ही, पुणे शहराला जवळजवळ किती पाणी वा त्यांनी आता एकवीस पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी पाण्याची मागणी केली. प्रत्यक्षात गेल्या वर्षी त्यांनी पाणी तेवीस पॉईंट आठ साडे तेवीस टी एम सी पाणी वापरले. मग आता हे पाणी जर हे पाणी एवढं पाणी जात असेल, आता काल परवा मागच्या पंधरा दिवसामध्ये अजितदादाची बातमी होती की शिरसाई जाणार उपसा सिंचन योजना आहे, ही उपसा सिंचन योजना आमच्या नंतर झाली, ब्याण्णव साली तिला पाण्याची तरतूद झाली. मग आता शिरसाई जाणार उपसा सिंचन योजनाला त्यांनी चार टी एम सी पाण्याची पूर्वीची तरतूद आहे, आता पुन्हा ते दोन टी एम सी पाणी घेणार म्हणतायत. म्हणजे किती पाणी झालं, चार आणि दोन सहा टी एम सी पाणी झालं आणि ही एकवीस टी एम सी पाणी आणि दौंडचं तीन टी एम सी पाणी. मला एक सांगा, एवढं पाणी गेल्यानंतर धरण साखळीमध्ये पाणी शिल्लक राहत नाही, मग आम्हाला पाणी तुम्ही देणार कुठून, देणार कुठून पाणी? आज आमच्यामध्ये जी आमच्याकडे जी माहिती आहे सगळी, ही बत्तीस हजार हेक्टर पैकी फक्त आमच्याकडं किती क्षेत्र भिजले, पंधराशे हेक्टर क्षेत्र भिजले, हे पण कागदावर भिजले. इरिगेशनची सिस्टीम काय असते हो? इरिगेशनची सिस्टीम सुरुवातीला तुमचा हा येतो, धरण येतं, धरण झालं की कॅनल येतं, कॅनल झालं की फाटे येतात, फाटे झाले की त्याला आउटलेट येतं, आउटलेट प्रमाणे डिझाईन कमांड एरियाप्रमाणे क्षेत्र भिजायचं असतं. आणि हे क्षेत्र भिजल्यानंतर शेतकऱ्यांची पाणीपट्टी वसूल करून त्याच्यानंतर त्याचा बेनिफिट कॉस्ट रेशो काढला जातो. अशा पद्धतीनं खडकवासला कालव्यावर कुठंच सिस्टीम नाही. या पद्धतीनं बारामतीचा कॅनल चालतो, बारामतीच्या कॅनलमध्ये सिस्टीम आहे, परंतु ह्या कॅनलवर अजिबात सिस्टीम नाही. त्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांना कुठेही पाणी मिळत नाही. आणि पुणे शहराला पाण्याची काय परिस्थिती आहे मला एक सांगा तुम्ही, अख्ख्या जगामध्ये पुणे पुण्यामध्ये पर पॉप्युलेशनचा रेट दोन दोनशे सत्तर लिटरचा आहे. प्रत्यक्षात मंजूर पाणी त्यांचे एकशे एकशे पन्नास लिटर आहे. म्हणजे हे पाणी जातं कुठं? या मागच्या काल जी विधानसभा झाली या विधानसभेमध्ये आमच्या इंदापूर तालुक्याच्या आमदारांनी लक्षवेधी मांडली आणि या लक्षवेधीला उत्तर देताना पाटबंधारे खात्याचे मंत्री आजचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सुद्धा मान्य केलं. त्यांनी सुद्धा विधानसभेमध्ये असं सांगितलं की बाबा इथं कुठंतरी पाण्याचा फ्रॉड होतोय. म्हणून आमची मागणी अशी की दोन हजार एकवीस साली जी उजनीवरून या या शासनानं म्हणजे या पाठीमागच्या शासनानं उजनीवरून उजनीवरून पुण्याच्या सांडपाण्याचे शिल्लक पाणी राहते, ज्या पुण्याच्या सांडपाण्यावरून दहा किलोमीटर अंतरावरून जे अंतर आहे आमचं उजनीपासून शेटफळ कालव्यामध्ये, तर त्या शेटफळला एकशे एकसष्ट किलोमीटर आहे खडकवासला कालव्याचा, त्या शेटफळला ते पाणी टाकायचं आणि त्या योजनेतून निराडावा कालव्याला पाणी द्यायचं, संसर्गटला पाणी द्यायचं, आमच्या खडकवासला पाणी द्यायचं, अशा प्रकारची एक योजना मांडली होती. ही योजना सोलापूरच्या काही लोकांच्या कटकारस्थानामुळं ही योजना आमची आघाडी सरकारच्या काळामध्ये ही योजना जयंत पाटील जलसंपदा मंत्री असताना त्यांनी मंजूर केलेली योजना रद्द केली. म्हणजे आम्हाला दोनशे दोन किलोमीटरवरनं पाणी नसतं मिळालं तर निदान तिथून मिळालं असतं पाणी. म्हणजे दहा किलोमीटर अंतरावर उजनीचं धरण आहे. आमच्या इंदापूर तालुक्यामधल्या चाळीस टक्के लोकांचं सगळं क्षेत्र आमच्याच इंदापूर तालुक्यातल्या लोकांचं गेलंय. परंतु काही खोडसाळपणा, काही संघटना, काही आमदारांच्या खोडसाळपणामुळे, काही पक्षाच्या खोडसाळपणामुळे आमची योजना कारण नसताना नामंजूर केली. त्यामुळे त्याचा परिणाम असा झाला की आम्हाला आज शेतकरी आमचा सगळा हवालदिल झाला. त्याला आंदोलनाला इथे येऊन बसण्याचं कारणच आहे. मला एक सांगा, आमची योजना मंजूर करा नामंजूर करायचं कारण काय हो? आम्ही त्यांना सांगितलं बाबा आम्ही आम्ही काही नेत्यांना मागणी केली तर ते म्हणले उजनीच्या पाण्याचं वाटप झाले. मग आम्ही काल परवा विचारलं, कालच्या जूनमध्ये जूनमध्ये सोलापूरच्या पिण्याच्या पाण्याची रिक्वायरमेंट होती फक्त चार टीएमसी आणि पाणी सोडलं सत्तावीस टीएमसी. मग तिथं तुम्ही सत्तावीस टीएमसी पाणी सोडता, मग आमच्या पाच टीएमसी पाण्याने काय होणार आहे? म्हणून आमचं म्हणणं आहे, तुम्हाला सांगतो, नामंजूर झालेली जी योजना आहे ही योजना आमची मंजूर व्हायला पाहिजे. आदरणीय devendrafadnavis यांनी ही योजना मंजूर करावी आणि आमच्या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. दुसरं असं की काल परवा या खडकवासला कालव्यावरती सर्वे झाला, एशियन एशियन बँकेचे लोक तिथे येऊन गेले. मला एक सांगा, आम्ही ज्यावेळेस वारंवार मागणी केली, आमच्याकडे पत्र आहेत, आता आमच्याकडे पत्र आहे, त्यांनी आम्हाला पत्राचं उत्तर काय दिलं किंवा दोन हजार वीस साली अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे फाटे कॅनल सगळे बुजले आणि हे फाटे कॅनल हे आम्ही सगळे तुम्हाला दुरुस्त करून देऊ, परंतु जर हे फाटे कॅनल जरी दुरुस्त केलं, पाणीच नाही आलं तर काय करणार बँकेचं कर्ज काढून? पाणीच मिळणार नाही आम्हाला. कालच्या आम्ही आम्हाला ज्यावेळेस पाणी नाही मिळालं, आता दोन हजार चोवीसला फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये कालवा समितीची मिटिंग झाली, त्याच्यामध्ये पाणी वाटप ठरलं. खरीप हंगाम, रब्बी हंगाम आणि उन्हाळी हंगामाला आम्हाला दोन आवर्तन पाणी द्यायचं ठरलं. प्रत्यक्षात आम्हाला एकच हंगामाचं पाणी, एकाच आवर्तनाचं पाणी दिलं, ते सुद्धा पाणी दिलं नाही. मग अशी आमच्या आमच्या कार्यकर्त्यांनी उल्लेख केला की बाबा पाणी कसं दिलं, पाणी सोडायचं आणि मागं कलेक्टरचं पत्र द्यायचं, पोलिस लावायची, डिप्या बंद करायच्या, जी कुठल्या फाट्याला तेलला तर पाणी जातच नाही, कुठल्याच फाट्याला पाणी जात नाही. मग आम्ही शेत पाणी घ्यायचं कसं? आणि त्यांनी आमच्या कागदावर फक्त आम्हाला चार टीएमसीच्या ऐवजी आम्हाला कालच्या उन्हाळी आवर्तना म्हणजे तिन्ही आवर्तनाचं मिळून फक्त पॉईंट एक्क्याण्णव एक्क्याऐंशी टीएमसी पाणी दिले. मग आता जर आम्हाला जर न्याय पाणी मिळत नसेल तर आम्ही काय केलं पाहिजे? आमची रास्त मागणी आहे की आम्हाला दहा किलोमीटर अंतरावर उजनीची जी आमची नामंजूर झालेली ती योजना आमची चालू करून द्यावी, मंजूर करून द्यावी. आणि ही मंजूर करणारी जी योजना आहे, आमच्या वाट्याचं पाणी कोण घेतंय? आमच्या वाट्याचं पाणी पुणे महानगरपालिका वापरते, आमच्या वाट्याचं पाणी शिरसाई जाणार वापरते. मग हे जे पाणी आहे ते आम्हाला पाणी देतो मी, उजनीवरनं पाणी देणार आहे. ह्या उजनीवरनं येणाऱ्या खर्चाचा, लाईट बिलाचं किंवा कशाचं जे असेल, हा हे सगळा खर्च हा पुणे महानगरपालिका पालिकेने करावा आणि आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा, एवढंच मी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगतो.
आता आपण एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करताय, आता पुढची मागणी काय असणार आहे? तुम्ही आतमध्ये भेटणार आहात?
आम्ही भेटल्यानंतर आमची एवढीच मागणी असणार आहे की बाबा जे आमच्या छत्ती आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये छत्तीस चाळीस चारीपासून साठ पर्यंत आमच्याकडे जवळजवळ बत्तीस हजार हेक्टरचा डिझाईन कमांड एरिया, ह्या एरियाला तुम्ही कुठल्याही माध्यमातून आम्हाला पाणी द्या. आम्हाला एक तर ती योजना मंजूर करून द्या, नाही तर आमचं खडकवासल्याचं पाणी आम्हाला द्या. आमच्या हक्काचं चार टीएमसी पाणी हे आम्हाला मिळालं पाहिजे आणि सगळ्या शेतकऱ्यांचं क्षेत्र हे भिजवून कागदावरती आम्हाला त्यांनी दाखवलं पाहिजे.
आपण बघतोय की या ठिकाणी जे खडकवासला कालवा संघर्ष कृती समिती आहे त्यांच्या वतीनं पुण्यातील सिंचन भवन या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. इंदापूरला त्याच्या हक्काचं पाणी मिळावं या मागणीसाठी या ठिकाणी शेतकरी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करताय. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेशसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.